Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण तोंड आल्यावर घरगुती पद्धतीने काय उपाय करायचे तेही विदाऊट एनी साईड इफेक्ट ते पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. सगळ्यात पहिलं तर तोंड येणे म्हणजे काय किंवा ज्याला आपण माउथ अल्सर या नावाने देखील ओळखतो, म्हणजे नक्की काय होत असतं ते पाहणार आहोत. आपल्याला माहीत असेल की आपल्या शरीराला वेगवेगळ्या प्रकारच्या विटॅमिन्सची गरज गरज असते आणि यातच जर का आपल्याला व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे जर कमी पडलं म्हणजेच काय तर व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डिफिशियन्सी जाणवली तर आपल्या तोंडामध्ये पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाचे चट्टे येतात, ज्याला आपण तोंड येणे असे म्हणतो. परंतु फक्त जर का या व्हिटॅमिनची डिफिशियन्सी असेल तरच नाही तर इतरही बरीच कारणं आहेत ज्यामुळे आपलं तोंड येऊ शकतं. आज आपण आधी पहिली कारणं पाहणार आहोत आणि त्यानंतर घरगुती साध्या सोप्या पद्धतीने त्यावर काय उपाययोजना करणार आहे ते पाहणार आहोत. आता आपण पाहणार आहोत की जर व्हिटॅमिन बी ट्वेल्व नसेल तर इतर काय कारणे आहे की ज्याने आपल्याला माउथ अल्सर किंवा तोंड येणे ही समस्या वारंवार उद्भवते. त्यातील सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रक्तातील उष्णता. आपल्याला माहीत असेल की आपल्या रक्तामधील जी काही उष्णता आहे तिचं जर प्रमाण वाढलं तर आपलं तोंड येतं, कारण आपल्या शरीरातली हीट आहे ती कुठल्या तर कुठल्या प्रकारे बाहेर पडण्याचा मार्ग शोधत असते आणि सगळ्यात सोपा मार्ग असतो तो तोंडातून बाहेर पडण्याचा. आणि म्हणूनच खूप सारे लोक असं म्हणतात की माझं वारंवार तोंड येतं, कारण तेच असतं, रक्तामध्ये जी वाढलेली उष्णता आहे ती एका प्रकारे बाहेर टाकायची आहे तर मग ती माउथ अल्सरच्या रूपाने बाहेर टाकली जाते. आणि ज्यावेळेस रक्तातील उष्णता वाढली जाते त्यावेळेस आपल्याला जे आपल्या साध्या साध्या गोष्टी असतात त्यासुद्धा खाल्ल्या पिल्ल्या तर तोंडामध्ये त्रास जाणवतो. यानंतर अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे जर का तुम्ही रात्रीचं जागरण भरपूर प्रमाणात करत असाल किंवा वारंवार जर का तुम्हाला जागरण होत असतील त्यामुळे सुद्धा तुमचं तोंड येऊ शकतं, कारण जागरणामुळे आपली जी शरीरातील ॲसिडिटी आहे तिचं प्रमाण वाढलेलं असतं आणि ॲसिडिटी म्हणजे जे पित्त आहे ते बाहेर पडतं आणि आपलं तोंड येत राहतं. त्यामुळे खूप साऱ्या लोकांना आपल्याला माहीत असेल ज्यांच्या नाईट शिफ्ट असतात किंवा जे जागरणं करून आपली कामं करत असतील, मग स्टडी असेल किंवा इतरही कोणत्या गोष्टी असतील, त्या लोकांना वारंवार आपल्या तोंड येण्याचा त्रास जाणवतो. कारण रात्रीचं जागरण हे कधीच चांगलं नसतं. आपल्या शरीराला जितके विश्रांतीची गरज असते, म्हणजे जितकं आहार पाणी व इतर गोष्टी लागतात तितकीच विश्रांती देखील जरुरीची असते आणि ही विश्रांती रात्री दहा ते सकाळी सहा एवढी गरजेचीच आहे. परंतु जर हे प्रमाण ढासळलं तर आपला त्याचा त्याचा जो प्र परिणाम येतो आपल्या शरीरावर दिसतो आणि त्यातील सगळ्यात मेजर परिणाम म्हणजे आपलं तोंड येतं जागरणामुळे. तोंड येण्याचं आणखीन एक महत्त्वाचं कारण म्हणजे जर का तुम्ही जे काही उष्णतावर्धक पदार्थ आहे त्यांचं जर जास्त प्रमाणात सेवन केलं त्याने देखील तोंड येऊ शकतं. म्हणजेच आपले जे मसाल्याचे पदार्थ आहेत ज्या मसाल्याच्या पदार्थांमुळं आपलं तोंड येऊ शकतं. त्यानंतर चहा कॉफीचं जास्त सेवन झालं तरी आपलं तोंड येऊ शकतं. याचप्रमाणे जो चुना आहे, जर आपल्याला माहीत असेल किंचितसा चुना आपण पचवू शकतो, परंतु थोडा जरी जास्त प्रमाणात चुना झाला तर आपलं तोंड येण्याचं प्रमाण जास्त होतं. म्हणूनच आपले जे काही इतर आपण जे काही मादक पदार्थ म्हणतो त्यांचं सेवन केल्याने सुद्धा तोंड येण्याचं प्रमाण हे जास्त असतं. त्यामुळे आपण ते पदार्थ खाणं टाळायचं आहे, जेणेकरून आपलं वारंवार तोंड येणार नाही. त्याचप्रमाणे धूम्रपान करणाऱ्या लोकांमध्ये किंवा व्यसन करणाऱ्या लोकांमध्ये सुद्धा तोंड येण्याचं प्रमाण हे जास्त असतं. कारण धूम्रपान असो किंवा व्यसन असो त्याचा डायरेक्ट संबंध आपल्या ओरल हेल्थशी येतो आणि जेव्हा त्याचं प्रमाण जास्त होतं त्यावेळेस आपली ओरल हेल्थ ही डॅमेज होत असते आणि एका रूपाने आपल्याला माउथ अल्सर किंवा ज्याला आपण तोंड येणं म्हणतो तो तो परिणाम दिसून येत असतो. त्यामुळे आपल्याला हे देखील कारण लक्षात घ्यायला हवंय की आपलं व्यसन किंवा धूम्रपान हे जास्ती प्रमाणात झालं तर आपलं तोंड हे नक्की येणार आहे. ही झाली आपली खूप सारी तोंड येण्याची कारणं, परंतु याच तोंड येण्यामुळे आपल्याला घरगुती उपाय काय काय करायचे आहेत ते पाहणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे आपली झोप. आपण रात्रीचे कमीत कमी सहा आणि जास्तीत जास्त आठ तास झोप ही घेतलीच पाहिजे, जेणेकरून आपल्या शरीरातलं पित्त आहे त्याचं प्रमाण बॅलन्स राहील आणि आपल्या शरीरातील किंवा रक्तातील जी उष्णता आहे ती मेंटेन राहील. जर उष्णता वाढली तर तोंड येणं होणारच आहे. त्यामुळे झोप ही चांगली घ्यायची आहे. जितकी छान विश्रांती असेल तितका दुसरा दिवस आपल्याला चांगला जातो हे आपल्याला माहीतच असेल. म्हणजे फक्त तोंड येण्यासाठीच नाही तर इतरही गोष्टी आहेत. डायजेस्टिव्ह सिस्टीम असेल किंवा एक्सक्रिशन सिस्टीम असेल, इतरही सिस्टीम आहेत ज्या आपल्या झोपेवर डिपेंड असतात. जर तुमची झोप चांगली झाली तर तुमच्या बाकीच्या सिस्टीमसुद्धा बॅलन्स राहणार आहे किंवा without any without any causes आपली जे काही बॉडीचं फंक्शनिंग आहे ते प्रॉपरली वर्क होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला माहीत असेल की जर बॉडी प्रॉ बॉडी फंक्शनिंग प्रॉपर झालं तरच आपण इतर कामांमध्ये आपलं मन लावू शकतो. जर आपल्याला कुठलीही दुखापत झाली किंवा कुठलीही इजा झाली तर आपलं संपूर्ण लक्ष त्या गोष्टीवर केंद्रित होतं. त्यामुळे मग आपली मेंटल हेल्थसुद्धा डिस्टर्ब होते. जसं की तोंड आलं की आपलं संपूर्ण लक्ष हे तोंडावर राहतं की आपल्याला काही खाता येत नाही आहे, काही पिता येत नाही, मग इतर कामांमध्ये आपलं मन लागत नाही. यामुळे आपण या खबरदाऱ्या तर घ्यायलाच हव्यात. त्यानंतर ना महत्त्वाचा एक उपाय म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये शुद्ध गाईचं तूप हे अवेलेबल असतंच असतं आणि हे ज्याला आपण गावठी तूप म्हणतो ह्या तुपाचा जर का लेप लावला जिथे जिथे आपल्या तोंडाला छाले आले तिथे तर आपल्याला बराचसा आराम मिळतो. परंतु खूप सारे लोक असे आहे की ज्यांना तुपाचा वास देखील सहन होत नाही किंवा काही काहींना ॲलर्जीसुद्धा असू शकते. त्यामुळे जर तुम्हाला तुपाचा लेप लावणं नाही जमलं तर तुम्ही मधाचा लेप नक्कीच लावू शकता. मधाचा घ्या किंवा तुपाचा घ्या, याने जी काही आपली एक्स्ट्राची हीट आहे किंवा जी एक्सेस हीट आहे ती शोषून घेणार आहे आणि आपल्या तोंडातल्या ज्या काही जखमा झालेल्या आहेत त्या बऱ्या होणार आहे.
परंतु तुपाचा आणि मधाचा लेप लावताना एक खबरदारी घ्यायची आहे, ती म्हणजे ज्यावेळेस आपण तोंडामध्ये हा लेप लावणार आहोत किंवा ते धरून ठेवणार आहोत त्यावेळेस जी लाळ तयार होणार आहे ती आपण गिळायची नाहीये, ती फेकून द्यायची आहे किंवा थुंकून टाकायची आहे. कारण आपल्याला माहीत असेल की या लाळेमध्ये ती उष्णता आहे ती कलेक्ट झालेली असते आणि खूपदा आपण असा विचार करतो की तूप हे खायचीच गोष्ट आहे किंवा मध ही खायचीच गोष्ट आहे, मग गिळली तर काय फ-, फरक पडणार आहे. फरक हाच पडणार आहे की जी बॉडीतली हीट आहे ती पुन्हा बॉडीतच कलेक्ट होणार आहे. त्यामुळे तुम्ही जी लाळ द-, तयार होणार आहे ती थुंकण्याचा प्रयत्न करा. एक दोन पाच मिनटं तर आपण ते करू शकतो, त्याने आपली जी तोंडातली हीट आहे ती कमी होईल आणि मग आपल्याला आराम भेटेल. जर तुम्हाला याच तूप किंवा मधाबरोबर ज्येष्ठ मधाचं जे चूर्ण असतं किंवा एखाद्या ज्येष्ठ मधाची, अ, काडी भेटली, तिचं पावडर करून ती जर तुम्ही एकत्र करून पेस्ट करून लावली तर त्याने देखील फायदा होतो. जितका फायदा तुपाने किंवा मधाने होतो त्याचा दुपटीने फायदा हा ज्येष्ठमध बरोबर घेतल्याने होतो. परंतु ज्येष्ठमध प्रत्येकाच्या घरी अवेलेबल असेल असं नाही, परंतु जर तुम्हाला अवेलेबल झालं तर ज्येष्ठमधाचं चूर्ण क-, घ्यायचं आहे आणि ते प्रमाण असं आहे, ज्येष्ठमधाचं चूर्ण एक तृतीयांश आणि दु-, तूप किंवा मध याचं, अ, प्रमाण आहे ते एक द्वितीयांश या प्रमाणामध्ये जर तुम्ही पेस्ट बनवून घेतली आणि तोंडाला लावली जिथे जिथे छाले पडले तिथे, तर तुमचं तोंड येण्यावरती त्याचा नक्कीच परिणाम दिसून येईल आणि अगदी दोन चार दिवसामध्ये ते तोंड आहे ते बसून जाईल किंवा तुम्हाला खाता पिताना काही जे त्रास होत आहेत ते होणार नाही. त्याचप्रमाणे जर का आपण जी खडीसाखर आहे ती आणि, अ, जी खसखस असते मसाल्याच्या पदार्थांमध्ये खसखस किंवा पॉपी सीड्स ज्याला म्हटलं जातं ते एक चमचा आणि खडीसाखर एक चमचा हे एक ग्लासभर पाण्यामध्ये उकळून घेतलं आणि हे पाणी जर कोमट करून प्यालं तर आपल्याला यापासून देखील आराम भेटतो. कारण जे खसखस आहे ती सुद्धा आपल्या शरीरातली जी उष्णता आहे ती शोषून घेण्याचं काम करत असते आणि याचा देखील चांगला परिणाम जाणवतो. नाहीच जमलं तुम्हाला हे दोन्ही करायला, अ, खसखस आणि खडीसाखर अवेलेबल नसेल तर अगदी साधा सोपा एक उपाय आहे, तो म्हणजे आपल्याला माहीत असेल बाजारामध्ये तोंडल्या भेटतात. ह्या तोंडल्यासुद्धा तोंड येण्यावर खूप जास्त प्रभावी असतात, म्हणूनच की काय त्यांचं नाव तोंडली असं पडलंय. परंतु ह्या तोंडल्या खाल्ल्याने देखील आपलं तोंड येण्याचं जे प्रमाण आहे ते कमी होतं आणि म्हणूनच आठवड्यातनं एकदा तरी तोंडलीची भाजी ही घरामध्ये करायला हवी. जे जरी तोंड नाही आलं तरी आपल्या शरीरामधली जी एक्स्ट्राची हीट आहे ती रिमूव्ह करण्यासाठी किंवा ती शोषून घेण्यासाठी ह्या तोंडल्यांचा उपयोग होतो. त्यामुळे भाजीच्या रूपाने जरी खाल्ले गेले तरी चालतील, परंतु आठवड्यातनं एक दिवस का होईना तोंडली ही खायचीच आहे. जर भाजी नसेल करायची तर जसं आपण सलाडसाठी कापतो काकडी वगैरे तसं काकडीसारखं कापून जरी खाल्लं तरी चालणार आहे. परंतु जर नाहीच जमलं काही तर, तर त्याच तोंडल्या फक्त ठेचून घ्यायच्यात आणि त्याच्यावर फक्त मीठ घालून त्या तोंडल्या खाल्ल्यात तरी होणार आहे. कुठल्याही रूपात खा तुम्ही, सलाड म्हणून खा, त-, ठेचा करून खा किंवा भाजी करून खा, पण तोंडली ही खाल्ली तर त्याचा तोंड येण्यावरती आपल्याला नक्की परिणाम दिसून येईल. हे झाले, अ, हे झाले साधे सोपे घरगुती उपाय. त्याचप्रमाणे आणखीन एक महत्त्वाचा उपाय राहिला तो म्हणजे नारळ. आपल्याला माहीतच असेल की सगळ्या फळांमध्ये जर कुठलं फळ थंड असेल तर ते नारळ आहे. आणि ह्याच नारळातलं जर पाणीचा पाण्याचा विचार केला, ज्याला आपण शहाळं म्हणतो, जर आपण नारळ पाणी पिलो तर आपलं तोंड येण्याचं जे प्रमाण आहे ते कमी होतं, कारण त्याने देखील आपली जी काही शरीरातली ॲसिडिटी आहे ती शोषली जाते, त्याचप्रमाणे हीट आहे ती शोषली जाते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नारळ पाण्यामुळे आपली इम्युनिटी देखील बूस्ट होत असते. त्यामुळे आठवड्यातनं एक तरी नारळ पाणी पिलं तर आपल्या शरीराला त्याचा खूप जास्ती फायदा होणार आहे. आणि नारळ पाण्याबरोबरच त्या शहाळामध्ये जी नारळाची मलाई असते ती देखील खायची आहे, कारण त्या मलाईने सुद्धा आपलं जे तोंड येणार येत असतं त्याच्यावरती बऱ्यापैकी आपल्याला इफेक्ट जाणवतो. आणि दोन्हीपैकी जर नाही जमलं तर आपला साधी घ घरामध्ये जो नारळ अवेलेबल असतो रेग्युलर आपण ज्याला श्रीफळ म्हणतो ते नारळ फोडून त्याचं दूध काढायचं आहे नारळाचं आणि ते ज्यूस किंवा दूध पिलं तरी होणार आहे. शहाळं थोडं प्रमाणामध्ये महाग असतं त्यामुळे घेणं परवडत नाही, पण नाही शहाळं जमलं तर तुम्ही नारळ वीस रुपयांपर्यंत येतो आणि त्याचा ज्यूस केला तर अगदी घरातल्या चार पाच माणसांना आरामात पुरेल इतका ज्यूस निघतो किंवा नारळाचं दूध निघतं. ते जरी प्यायलं तरी पण बऱ्यापैकी त्याच्यावर फर फरक जाणवतो. आणि हे दोन्ही नाही जमलं तर जे आपल्या घरात रेग्युलर वाळलेलं खोबरं असतं ते घ्यायचं आहे, परंतु ते खोबरं घेताना किसून घ्यायचं आहे, कारण कडक खोबरं खाल्ल्याने पुन्हा ज्या तोंडात जखमा झाल्यात त्यांना त्रास होण्याची किंवा इजा होण्याची पॉसिबिलिटी जास्त असते. त्यामुळे किसून घेतलेलं खोबरं चावून चावून खाल्ल्याने आपल्याला तोंड येण्यावरती परिणाम दिसून येईल एक चांगल्या प्रकारे, कारण जे काही जखमा झाल्यात त्यांच्यावरती जे नारळाचं तेल असतं ते रिलीज झाल्यामुळे त्या तेलाने एक प्रकारे खोबऱ्याच्या त्या तेलाने आपल्या जखमेला एक प्रकारे आपण लेप लावल्यासारखं किंवा एक कोटिंग दिल्यासारखं होतं आणि त्याचा जो काही डाय आपण इतर पदार्थ खात असतो डायरेक्ट परिणाम होत नाही आणि आपल्याला तोंड जे आलेलं आहे त्याचं प्रमाण कमी प्रमाणात हो होतं किंवा कमी प्रमाणात त्याची जी सेन्सिटिव्हिटी असते किंवा जी दुखण्याची सल असते ती जाणव कमी जाणवते. आणि अशा पद्धतीने साधं किसलेलं खोबरंसुद्धा आपलं तोंड येण्यावर खूप जास्ती उपयोगी आहे. हे झाले घरगुती साधे सोपे उपाय तोंड येण्यावर आणि ह्यावरील एकाही उपायामुळे तुम्हाला कुठलाच साईड इफेक्ट होणार नाही. परंतु जर तुमचं तोंड येण्याचं प्रमाण खूप जास्त असेल की अगदी तुम्हाला खायला प्यायला त्रास होत असेल किंवा बोलायला देखील त्रास होत असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या, कारण घरगुती उपाय करून जर का दुखणं बरं होत नसेल तर डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा, कारण जितक्या लवकर आपण डॉक्टरचा सल्ला घेऊ तितकं नं लव नंतर मग आपल्याला त्या त्यावरती जास्त पैसे पण आणि जे काही जी काही ट्रीटमेंट आहे त्याचं प्रमाण पण वाढत जातं आणि आपल्या शरीराला पण त्रास होतो. त्यामुळे अगदी थोडक्यात असेल घरगुती पद्धतीने बरं होण्यासारखं तर ठीक आहे, परंतु नाही जमलं तर अंगावर काढण्याची अजिबात गरज नाही. डॉक्टरचा सल्ला घेऊन गोळ्या औषधं करा, परंतु डॉक्टरांकडे जाण्याची वेळच येणार नाही यासाठी खबरदारी घ्या. रात्रीचं जागरण टाळा, जास्तीचं जे काही चहा कॉफीचं प्रमाण आहे ते कमी करा. त्याचप्रमाणे मद्यपान असेल किंवा धूम्रपान असेल यांसारख्या वाईट सवयी टाळा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काही निसर्गामध्ये सीझनेबल आयटम्स अवेलेबल आहेत ते जरूर खा, कारण त्या त्या सीझननुसार अवेलेबल होणारे जे काही गोष्टी असतात त्या निसर्गाने आपल्या मानवी शरीरासाठीच बनवलेल्या असतात. आणि म्हणूनच ज ऊन जास्तीत जास्त उष्णता बाहेर पडण्याचे जे पदार्थ असतात ते खाणे टाळा आणि जे काही थंड पदार्थ आहेत ते खा, जेणेकरून आपल्या तोंडाला ज जो अल्सर म्हणतो तो क किंवा तोंड येण्याचं जे प्रमाण आहे ते कमी होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर खाता आलं तर आपल्या बाकीच्या गोष्टी ब सुरळीतपणे चालतील, परंतु जर खाताच नाही आलं तर सगळ्या गोष्टी तिथेच रा रा राहून जातात. म्हणूनच तोंड आल्यावर सगळ्यात जास्ती त्रास होतो आणि हाच त्रास आपण ह्या वरील उपायांनी नक्की बरा करू शकतो विदाऊट एनी साईड इफेक्ट. आमचा आजचा व्हिडिओ संपूर्ण ऐकला याबद्दल धन्यवाद. जर तुमच्याकडे देखील अशाच प्रकारे घरगुती काही उपाय असतील जे तुम्हाला माहीत असतील ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता. चॅनल आवडलं असेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.